नमस्कार.
तर सरांनी या केंद्रातून उपचार घेतलेले आहेत, तर तुमचा पहिले परिचय द्या.
मी संजय किशनराव शेजूळ, राहणार कोतवालपुरा मिल कॉर्नर, संभाजीनगर.
बरं सर, तुम्हाला या केंद्राबद्दल कसं समजलं?
सर, मी व्हिडिओ बघत होतो. योगायोगानं आदरणीय जितेंद्र इंगळे सर यांचा व्हिडिओ सापडला आणि माझं घर जवळच असल्यामुळं मी म्हटलं की जर आपण जाऊन तिथं प्रयत्न केले आणि मी चांगला झालो तर किती बरं होईल, म्हणून मी योगायोगाने इथे आलो आणि आज
म्हणजे तुम्हाला नेमकं काय त्रास होता आणि काय इथून तुम्हाला उपचार कशा प्रकारे मिळाला आणि तुम्हाला आता सध्या कसं वाटतंय?
मला सायटिका नावाचा आजार झाला होता. तो सायटिका आजारामुळे मी फार त्रस्त होतो आणि योगायोगाने जितेंद्र इंगळे साहेब यांचा मी व्हिडिओ बघितला आणि युट्यूबवर मी त्यांचा व्हिडिओ बघितला.
युट्यूबवर, सोशल मीडियावर वगैरे?
मला असं निदर्शनास आलं की माझ्या घराजवळच हे स्वामी विवेकानंद पंचकर्म केंद्र आहे. मग मी इथं आलो आणि मी आल्यानंतर इथं काही दिवसामध्येच थोडा बरं वाटतंय मला.
अच्छा, म्हणजे साधारण तुम्हाला किती दिवस झाले तुम्ही आल्यानंतर? तुमच्यावर कशा प्रकारे, म्हणजे सरांनी कसं प्रकारे तुमचं निदान केलं रोगाचं आणि काय सांगितलं आणि कशी उपचार पद्धती सुरू झाली, म्हणजे आपल्या प्रेक्षकांना ते बघायला आवडेल.
पहिल्यांदा मला असं वाटलं होतं की माझं उरलेलं आयुष्य हे बिछाण्यावरच आहे.
हा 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 हा
परंतु मी इथे आल्यानंतर मला जितेंद्र सरांनी सर्वात पहिले आत्मविश्वास निर्माण केला माझ्या मनामध्ये की तुम्हाला काही झालेलं नाही, मी तुम्हाला पूर्णतः तंदुरुस्त करेल आणि नंतरच तुम्हाला इथून जाण्याची मुभा देईल. परंतु 6 दिवसानंतरच मला बरं वाटू लागलं आणि त्याच्यामुळे आता मी स्वतःला रिलॅक्स
म्हणजे इथं काय काय तुम्हाला उपचार मिळाले? जसं पंचकर्मामध्ये तुमचं मसाज असेल किंवा अजून काय काय सरांनी म्हणजे उपचार पद्धती इथं अवलंबल्या गेल्या?
हां, सर्वात पहिल्यांदा माझी शरीराची जी हड्डी होती मणक्याची, तिला व्यवस्थित करण्यात आलं. त्याच्यानंतर ॲक्युपंक्चर देण्यात आलं. त्यानंतर मसाज करण्यात आली. प्रत्येक दिवशी अलग अलग हे करण्यात आलं. त्याच्यानंतर माती लावण्यात आली, ती माती सुकवण्यात आली माझ्या शरीरावर. त्यामुळे हे मला चांगला फरक पडलेला आहे.
अच्छा, म्हणजे ही ताकद निसर्गामध्ये आहे.
निसर्गामध्ये आहे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली पहिले काय त्रास व्हायचा आणि नंतर आता तुम्हाला काय झालं? थोडं आजाराबद्दल पण थोडं सांगा आणि आता काय फरक पडलाय?
मित्रांनो, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की जर आपल्याला सायटिका नावाचा आजार झालेला आहे तर
काय होतं सर एक्झॅक्टली सायटिकामध्ये काय होतं?
सायटिकामुळे आपला जो पेन असतो तर पाठीपासून तर पायापर्यंत मुंग्या येतात आणि मुंग्या आल्यानंतर आपला पाय जड पडतो व चालताना त्रास होतो.
हा हा
त्याच्यामुळे मी ज्यांनाही सायटिका झालेला आहे अशा लोकांना मी सांगतो की कृपया आपण ऑपरेशन करू नका, पंचकर्म करा. जिथं आपलं पंचकर्म सुरू असेल, कोणत्याही जिल्ह्यामध्ये असू द्या, गरज नाही का तुम्हाला इथे यायची, परंतु कोणत्याही जिल्ह्यात पंचकर्म असेल, कृपया आयुर्वेदाचा आपण भरपूर फायदा घ्यावा अशी मी आपणास विनंती करतो. कृपया ऑपरेशन करू नका. ऑपरेशन केल्यामुळे तुम्ही अधो होतात, असं मला माझ्यावरून निदर्शनास आलेलं आहे. तेव्हा पुनश्च आपल्याला मी विनंती करतो, कृपया भानगडीत पडू नका आणि आयुर्वेदाचा भरपूर लाभ घ्या.
लाभ घ्या. तर मंडळी बघा, ही ताकद आहे निसर्गाची. निसर्ग सर्वोत्तम आहे. निसर्गामध्ये देण्यासाठी खूप काही, आपण फक्त ते तिथपर्यंत पोहोचायला पाहिजे. जर तुम्हाला असा काही आजार झाला असेल, अर्थात माझी प्रार्थना आहे की तुम्हाला काही आजार होऊच नाही, तुम्ही निरोगी राहावं. पण जर तुम्हाला असं काही आजाराने तुम्ही त्रस्त असाल तर आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वांसाठी एक सुवर्ण संधी आहे. तुम्ही इकडं स्वामी Vivekananda Prerna Trust योग आणि निसर्गोपचार केंद्र इथं येऊन तुम्ही तुमचा इलाज करून घेऊ शकतात. जितेंद्र इंगळे सर तुमच्या सोबतीला असणार आहेत. तर धन्यवाद. सर्वांनी निरोगी राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद.